व्यासपीठ या ठिकाणी उपस्थित असलेले माझ्या सहकारी भगिनी, तसेच आदर्श असं व्यक्तिमत्व असलेल्या आपल्या गावच्या सरपंच श्रीमती वैशालीताई शिंदे, तसेच माझ्या सहकारी या गावातील भगिनी आणि विद्वान असे व्यक्तिमत्व असलेले आपल्या गावचे अण्णा, यानंतर माझ्या विद्यार्थिनी. आज आपण या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी जे सुचवलं आहे की बालिका दिन साजरा करा, तर तो साजरा करण्यामागचा त्यांचा तो हेतू आहे की महिलांनी कुठेतरी पुढं आलं पाहिजे, आहे की नाही? तर त्यासाठी त्यांनी ही योजना म्हणजे स्त्री भ्रूण हत्या जास्त होत असेल किंवा काहीतरी त्यांच्याकडे ते टार्गेट आलेलं असणार आहे की आणि अत्याचारही खूप वाढलेला आहे मुलींवर, तर त्या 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 दृष्टीने त्यांनी ही नवीन अशी योजना करून लोकांमध्ये अवेअरनेस कसं तयार करावं या दृष्टीने त्यांनी हा दिवस साजरा करायचा सांगितला. आपल्या ज्या ताई आहेत त्या गावच्या सरपंच असल्यामुळं त्यांच्याकडे ते खूप मोठी जबाबदारी आहे की आपल्या ज्या गावातील महिला आहेत त्या महिलांवर अत्याचार होऊ नये. त्यानंतर या ठिकाणी ज्या शिकणाऱ्या मुली आहेत त्या किशोरवयीन मुलींना योग्य असं मार्गदर्शन करून जास्तीत जास्त मुलींनी शिकलं पाहिजे, आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. आणि त्यांच्यावर जेव्हा अत्याचार होतो त्यासाठी ज्या जुडो कराटा वगैरे जे आहे प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण त्यांना दिलं पाहिजे. ते ते घेतल्यानंतर त्यांना कुठेही म्हणजे भीती वाटणार नाही आणि त्या या ठिकाणी जे त्यांचं एज्युकेशन करायचं असले, पुढे जायचं असेल तर त्या दृष्टीने त्या काय करतील, प्रयत्न करतील आणि पुढे जातील. म्हणजे महिलावरचा जो अत्याचार आहे तर त्यांनी स्वतःच त्याला निर्भीडपणे सामना करायचा आहे आणि त्याच्यापासून आपलं संरक्षण करायचं आहे. तर ते अतिशय असं चांगलं व्यक्तिमत्व आपलं आहे, छान असं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे की स्त्री स्त्रीचं काय करते, शोषण करते, तिच्यावर अत्याचार करते, आहे की नाही? मग आपल्याला वंशाला दिवा म्हणजे पुरुषच पाहिजे, स्त्री नको. परंतु तसं न करताना मुली जन्माला येतील त्यांना जास्तीत जास्त शिकवणं, ते सुद्धा आपल्या जे म्हातारपणाच्या काठी त्या सुद्धा होऊ शकतात. त्याच्यामुळे फक्त मुलगीच पाहिजे मुलगा नको ही भावना प्रत्येकाने ठेवायची नाही आहे. आणि आपल्या घरामध्ये सुद्धा जी सून म्हणून येते त्या सुनाचा आपण आदर केला पाहिजे, तिलाही आपण चांगला जीव लावला पाहिजे. आपण तिला जीव लावला तर ती पण आपल्याला जीव लावते, नाहीतर आपणच तिला जर त्रास देत राहिलं तर मग ती पण आपल्याला शेवटी शेवटी त्रास देते.
चार दिवस सासूचे, चार सुनेचे.
सुनाचे होतात.
नाही का?
तर आपणच जर प्रेम, हा आपणच आपणच जर आपसामध्ये प्रेमाने राहिलो तर पुरुषाचं त्याच्याकडे लक्ष नसतं आणि त्याच्या डोक्याला ताणही नाही होत.
आता येतं तुम्हाला.
कारण की काय होतं, आपण हे करतो कुटाने आणि मग त्याच्या डोक्याला ताण होतो. तर त्याच्यामुळं आपण जर सगळ्यांनी व्यवस्थित राहिलं तर तसं होत नाही आणि कुटुंबही आपलं सुख समाधानाने वागतं. तर या प्रसंगी मी एवढं बोलून माझे दोन शब्द.
ते माझे बांधव आहेत.
सारे भारतीय माझे बांधव आहेत.
माझ्या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी.
माझ्या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेल.
यासाठी मी सदैव प्रयत्न करेल.
स्त्री ही महान शक्ती आहे.
स्त्री ही महान शक्ती आहे.
ती अनंत काळाची माता आहे.
ती अनंत काळाची माता आहे.
मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पणती आहे.
मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगी वंशाची पणती आहे.
तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे.
तिचा आदर सन्मान मनापासून करणे हे माझे कर्तव्य आहे.
गर्भलिंग परीक्षा मी करणार नाही आणि करू देणारही नाही.
गर्भलिंग परीक्षा मी करणार नाही आणि करू देणार नाही.
मी स्त्री जन्माचे स्वागत करेल अशी शपथ
मी स्त्री जन्माचे स्वागत करेल अशी शपथ
आज सर्वांच्या साक्षीने घेत आहे.
आज सर्वांच्या साक्षीने घेत आहे.
भारत माता की जय.
भारत माता की जय.